काय नाव आहे तुमचं?
पिंटू गायकवाड.
वा वा वा, व्हेरी व्हेरी गुड नेम. हा, मस्त नाव एकदम. आणि you have good personality.
वा.
तुमची जी पर्सनॅलिटी का ती इतकी खतरनाक आहे की ते मी तुम्हाला असं शब्दात सांगू शकत नाही. आणि तुमच्या आता तुम्हाला बघितलं की मी आता चालताना चलत येताना एकदा चलत या बरं तिकडून. हा, या या. वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. जसं तुम्हाला बघितलं की मी चालताना तुमच्यामध्ये मला डायमंड दिसला, डायमंड.
कोणता डायमंड दिसला?
मी म्हणलं हे माणूस मार्केटमध्ये 100% आग लावणार आहे.
होय.
नेटवर्क मार्केटिंगच्या जीवावर हे माणूस एक दिवशी करोडपती होणार आहे.
आणि नाही झाल्यावर?
100%. तुम्ही कोणत्या कंपनीत काम करता सध्या? नाव ना घेऊ कंपनीचं, फक्त कोणत्या कंपनीत समजा?
आहे रांजणगावमध्ये कंपनी.
बरं, तर त्या कंपनीमध्ये तुम्हाला किती रुपये भेटतात महिन्याला?
महिन्याला 30,000 रुपये भेटले ना.
फक्त?
हा.
इथं तुमचा खर्च महिन्याचा असेल 30,000 रुपये. तुम्ही जर माझ्यासोबत जॉईन केलं ना, तुम्हाला महिन्याचा खर्च तुमचा 50,000 रुपये असेल. तुम्ही BMW मध्ये फिरता आणि ते बी फक्त 3 आणि 3च महिन्यात, 3-4 महिन्यात.
अहो, असे पैसे मी मोकार घातले ना राव.
अहो, तुम्ही पहिले मला भेटले असते ना, तुमचं कामच केलं असतं मी.
आणि नसतं झालं मग काय करायचं?
अहो, आता माझ्यापाशी असे कितीतरी लोक आहेत की त्यांना मी आज करोडपती बनवलंय.
मला तर एकच दिसलं नाही अजून इथं.
इथं आहेत ना ते करोडपती झाले इथे नेटतात विदेशात.
झाले. डायरेक्ट.
कोणी लंडनला जात आहे, कोणी अमेरिकेला जात आहे, कोणी पॅरिसला जात आहे, कोणी भारी भारी देशात जात आहे. इथं थांबत नाहीत. करोडपती झाले काय?
अजिबात.
इथं काय थांबत करोडपती झाल्यावर?
मला बी करोडपती व्हायचं म्हणलं काय करावं?
तुम्हाला करोडपती होण्याचा जो मोका आहे तो मी द्यायला लागलोय. पण माझं काही नाही त्यात. तुमच्यात जी क्वालिटी, त्या क्वालिटीमुळे तुम्ही ते पैसे कमवणार आहेत.
बर बर बर
तुमच्यामध्ये इतकी क्वालिटी जबरदस्त आहे. You have good personality.
अरे वा.
हा, मी तुम्हाला बघितलं का तुमच्या चेहऱ्यावर लिहिलं कपाळावर करोडपती म्हणून हे माणूस.
कपाळ डायरेक्ट.
हा.
माझ्या मित्राला विचारू का?
कोणत्या मित्राला?
हा, माझा बाळू मित्र आहे ना, पिनू आहे.
हे तुम्हाला ना, काय त्यांना काही गरज नाही विचारायची.
नाही, माझ्या जवळ मित्र आहे एकदम ते.
पण गरज नाही विचारायची.
तरी पण विचारू.
गरज नाही विचारायची त्यांना.
बघू त्याला.
आ, इकडे ओ.
नाही नाही.
काय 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 काय
म्हणतोय तुम्हाला करोडपती बनवतो, असं तसं बनवलं सांगायला लागलं मला.
नको नादी लागू पैसे का तू?
हा? महागितलं ना, पण अजून मला माझ्या मित्राला इथं मला जवळच्या तरच पुढं नाही तर नाही.
हा, तुला सांगतो ते एक नंबरचा भामट आहे.
हा.
त्याच्या काय तू नादी लागू नको.
बर.
तू तुझ्या कंपनीमध्ये बघ काय.
हा ना, कंपनी नोकरी सोड म्हणतो डायरेक्ट मला तो. तू 50,000 रुपये देतो म्हणतोय.
काय?
50,000 देतो म्हणतो मला.
ऐका ना, हे आज ह्यांना मी 2 वर्षाला सांगतोय, पण ह्यांच्या दिमागात येईना. हे आज बघा कुठे आहेत. हा का, हे हे बघा, इकडे चिखल, हे तर ह्यांचा गाडा आणि हे तर बसले ते खात. आणि काय खाते बघा, चपाती. मी आज 3 महिने झाले चपाती खाल्ली नाही. मी खातो काय माहिती का? सँडविच, त्यानंतर तुम्हाला सांगतो बर्गर, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तसलं असं बटर लावून ती जी असते ना बटर नान.
बाबू.
अरे ह्याचा हे भामटे, हे काय ऐकू नको तू.
हा ना.
घरी गेलो ना ते पिठलं भाकर खात आम्हाला माहिती आहे. तू नको सांगू आम्हाला, माहिती आहे का?
ह्यांच्या नादी लागून तुमचं वाटोळं होईन.
हा.
तुम्ही जे आज कमीतात, आज तुम्ही मला 30,000 रुपये कमीतात, तर तुम्ही 30,000 रुपये महिन्याला उडविता.
हा, बरोबर आहे.
अरे बाबा तू जा, हे तू ह्या नको नादी लागू. ह्यानी लय चांगला चांगला खोटं आपल्या ह्याची BMW गाडी काय
हा ना. मला म्हणले BMW
काय नाही काय नाही. अर्धी ती गाडी आहे का, त्या गाडी जाऊन 3 हप्ते बाकी मोटर.
हा.
काल आली फायनल.
तुम्हाला मी म्हणलं होतं ह्यांच्याकडे येऊ नका, हे माणसाला महाग वाढण्याचं काम करते.
हा, हा.
आपल्या महाराष्ट्रामध्ये खेकडा प्रवृत्ती, जर कोणी वर चाललं का त्याला खाली वाढण्याचं काम हे आपले लोक करते. तुम्ही ह्यांचं ऐकू नका. हे बघा कुठे आहेत आज.
खेकडा हा, म्हणजे आमचं स्वतःच आहे.
चांगलं
स्वतः जरी असलं तरी हे काय 10 रुपयांनी गोळा करते. 10 रुपयाची लिंब, 10 रुपयाची कोथिंबीर, 10 रुपयाची हा?
थेंबे तळस असतं बरं का? थेंबे थेंबे तळस असतंय.
आपल्याला पैसे कसे माहिती का असे
हा,
असे.
गपा गप.
नाही आलो असे असे, मग काय करायचं?
ह्यांना घाला ह्यांच्या नका नाद लागू तुम्ही.
येते ते 100%. तुम्ही काय करा, ते नाद लागा इकडे या. 10,000 आहेत का तुमच्या खिशात?
हा?
10,000 आहेत?
10,000 नाहीत आता.
फोन पे?
मित्राकडून घ्यावं लागेल मला.
फोन पे?
हा, फोन पे आहे ना.
हा, मग काय अडचण नाही, तुम्हाला नंबर देतो, त्या फोन पेवर करा.
चालेल चालेल.
आमचे पातळ हागे सर आहेत, त्यांचा नंबर तुम्हाला देतो.
बर बर बर.
तुम्ही जॉईनिंग करा, तुम्हाला 2.5 मीटर चड्डीचा कपडा जाग्यावर भेटन.
बर बर बर.
स्वतः आमचे दुसरे जे सर आहेत, सिनियर सर, मिस्टर काळतोंडे सर, ते तुम्हाला इथं येऊन 2.5 मीटर चड्डीचा कपडा आणि तुमची ती जी किट आहे ते किट तुम्हाला देते.
हा, हा. चालेल चालेल.
ओके.
ओके.
करा जॉईनिंग मग.
पैसे देऊ.
जॉईनिंग नाही, आता मित्राला सांगते तेव्हा द्यावं लागेल ना जॉईनिंग करायला.
ह्यांचं ना काय ऐकू, तुम्ही करा बिनधास्त.
बाळू, काय करायचं बाबा सांग तू.
काय नको बाबा, ह्याच्या नको नादी लागू. हे असं सगळ्याचे 10-10 हजार रुपये हाणून ही करते.
म्हणजे आपलं BMW भेटणार नाही मला.
चड्डीचा कपडा. काय नाही, चड्डीचा कपडा बी देत नाही.
सगळं होतंय, तुम्ही फक्त करा, 6 महिने करा माझ्यासाठी.
बर बर बर.
हा? बोलू सरला मी.
हा, बोला बोला. डन.
जय लुटारू.